Tawde यांना पक्षात मोठी संधी दिली जाऊ शकते आणि हे सूचक विधान Chandrakant Patil यांनी केलं. Vinod Tawde यांनी पक्षाच्या सरचिटणीस पदाची जबाबदारी यशस्वीपणे पूर्ण केली आहे. याशिवाय पक्ष चालवण्यासाठी विनोद तावडेंची भूमिका मोठी आहे असं Chandrakant Patil म्हणाले. तर दुसरीकडे मुनगंटीवारांनी देखील चंद्रकांत पाटलांच्या विधानाला दुजोरा दिला आहे.
विनोदजी तावडे हे एक कर्तृत्ववान व्यक्तिमत्व आहे. जिथे पाठवू त्या ठिकाणी यश कसं मिळेल यासाठी सगळा बारकाव्याने ते प्रयत्न करतात. आज सगळा पक्ष चालवण्यामध्ये त्यांची मोठी भूमिका आहे आणि त्यामुळे केंद्र ठरवेल त्यांना काय द्यायचं. खूप ऑप्शन्स हे त्यांच्या बाबतीमध्ये चर्चिले जात आहेत. ते काहीही झाले तर मोठेच होतील आणि त्यामुळे मला खूप आनंद होईल.
मोठी जबाबदारी मिळू शकेल याच्याबद्दल आक्षेप असण्याचं कारणच नाही, कारण विनोद तावडेजींनी आपलं कर्तृत्व केंद्रात जाऊन सिद्ध केलं आहे.